आता महायुतीची ही सांगता सभा, सांगता प्रचार रॅली या ठिकाणी आहे. अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी राहतेकरांच्या नजरेत आहे. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते दशरथजी तुपे आहेत, ते प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी करतात. दशरथजी, ही रॅली, हे जनसमुदाय आज तुमच्या पुढे काय सांगेल?
विजय झालेला आहे, काहीच राहिलं नाही, फक्त निकालाची वाट पाहायची. आमचे 21 चे 21 सीटं निवडून आले आहे. हे प्रचंड जनतेचं प्रेम पाहता बाजार तर देखील कमी पडलेलं आहे. या ठिकाणी तो 3 ते 4 हजार लोक, महिला या ठिकाणी मोठ्या उत्साहाने उपस्थित राहिले. त्यामध्ये सगळं सांगून जात आहे, लोकांनी उद्या जाताना आपल्या राहाता शहराचा विकास कसा होईल, विकासाचा महामेरू सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली उद्या सर्वांनी भारतीय जनता पार्टी असेल, महायुतीचे शिवसेनेचे घटक असेल, यांना प्रचंड बहुमताने विजय करावा एवढी सर्वांच्या वतीने मी विनंती करतो.
उत्साह तर म्हणजे खूपच बघायला भेटतोय मला आणि मी प्रत्येक घरोघरी जाऊन आले तर म्हणजे दादा आणि साहेबांचं खूपच छान काम असल्यामुळे म्हणजे आम्हाला म्हणजे कुणी असं शब्दभर पण असं वेगळं काही म्हटलेले नाही. दादा म्हणजे एकच नंबर, म्हणजे आम्हाला मतदान करायचं तर फक्त दादांनाच, असं प्रत्येक जणांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. तर हे शब्दाचंच खरं वातावरण आहे. दादांचं कालचं पण म्हणजे दादांनी जे शब्द दिले त्याच्यामुळे अजूनच म्हणजे लोकांना एक आधार तयार झालेला आहे.
मला सगळ्या लोकांबद्दल एक अभिमान वाटतो की ते दादांमाग सगळे आहेत आणि दादांनाच उद्या म्हणजे गुलाल दादांच्याच अंगावर येणार आहे हे मला पण खात्री पटलेली आहे. मला ते खूप आनंद झालेला आहे, कारण दादा म्हणजे दादाच आहे.
तर म्हणजे आम्ही जेव्हा मतदार रॅली काढली, आम्ही गेलो मतदारांना भेटायला, तर सगळ्या मतदारांनी आम्हाला सांगितलं आम्हाला कमळ आहे, आम्ही कमळाशिवाय दुसरे कोणाला बी मतदान करणार नाही, तुमचं पॅनेल टू पॅनेल आम्ही विजय करून देऊ. आणि आज या शेवटच्या सांगता रॅलीची प्रचार सभा बघता एवढ्या उत्साहाने सगळे लोक आमच्या रॅलीमध्ये सामील झाले. तर आमचा आजच साहेबांचा व दादांचा आजच विजय झालेला आहे.
21 सीटं लागणार आहे. विखे पाटलांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे.
या ठिकाणी ही प्रचार रॅली अभूतपूर्व राहतेकरांच्या नजरेत भरेल इतकंच मला म्हणावंसं वाटेल.